नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी बनवले थालीपीठ. आता ते कसं बनवणार आहे त्याची रेसिपी पूर्ण बघा. एकदम उत्कृष्ट, चविष्ट, काय म्हणू ह्याला, काय नाव देऊ, खूपच सुंदर थालीपीठ झालं होतं. ते भाजणीचं पीठ घेतलं आहे मी. त्या भाजणीचं पीठ कसं तयार करायचं, थालीपीठची भाजणी, ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या एका चॅ चॅनलवरती एका व्हिडिओमध्ये आहे भाजणी कशी तयार करायची. ते मी दळून आणले ते. आणि त्याच्यासाठी इथे मी कांदा घेतला आहे चिरून, खूप जास्त कांदे चिरलेले आहेत. आणि हरभरा डाळ भिजवलेली आहे ही चार तास. आणि त्याच्यासाठी इथे वाटण करायचं आहे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण. इथे कोथिंबीर घेतली आहे, खूप जास्त कोथिंबीर टाकायची आहे चिरून. या पद्धतीने नक्की करून बघा, खूपच छान झालं होतं थालीपीठ. इथे आता मी वाटण करून घेते. बऱ्याच ठिकाणी लाल मिरची पावडर पण वापरतात, शक्यतो हिरवी मिरची वापरल्यावर चांगले होतात. ते पूर्ण बारीक वाटून घ्यायचं आहे. ते ओवा घेतला आहे मी, निवडून घ्यायचा. काही वाटणामध्ये घालणार आहे आणि काही पिठामध्ये, त्यामुळे पचायला पण हलकं होतं, कारण ह्याच्यामध्ये डाळी आणि बाजरी गहू सगळं मिक्स आहे, त्यामुळे ओवा घालायचा, चव पण येते आणि पचनासाठी पण चांगला असतो ओवा. ते मी वाटून घेतलेलं मिरची आणि लसूण आणि ओवाची पेस्ट टाकते आता पिठात. त्यानंतर मीठ, थोडं मीठ जास्त टाकायचं म्हणजे चव येते. आणि हळद, काही ठिकाणी हळद नाही वापरत पण टाकायची थोडी, कारण बाजरीचं पीठ असल्यामुळे थोडं काळसर रंग येतो थालीपीठला. मग हळद टाकल्यावर थोडं पिवळसर दिसतात. ते कोथिंबीर चिरून घेतलीत मी. ते सगळं मिक्स करून घ्यायचे. पूर्ण मिरची सगळीकडे स्प्रेड झाली पाहिजे. मीठ, हाताने असं मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. त्यानंतरच आपल्याला कांदा आणि डाळ ते टाकायचे.
थोडी वेगळी पद्धत आहे, ह्या पद्धतीने करून बघा. खायला पण एकदम मऊसूत थालीपीठ झालं होतं. ते हरभऱ्याची डाळ घातली आहे, ते कांदा घालून घेतला आहे. काही काही लोक याच्यात पालेभाज्या पण चिरून टाकतात वेगवेगळ्या प्रकारच्या. मेथी पण टाकू शकता तुम्ही किंवा पालक बारीक चिरून, अजून वेगळी चव येते मग. ते छान मिक्स करून घ्यायचे आणि पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचे. याला पाणी खूप जास्त लागतं, कारण जेवढं आपण पाणी टाकेल तेवढं ते पीठ जास्त भिजतं, पाणी शोषून घेतं, कारण त्याच्यामध्ये डाळी आहेत, गहू आहे. छान मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीला करतो पीठ, त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचे. घट्ट पण मळू नका, त्यामुळे थालीपीठं ही आपली कडक होतात. ही एक सिक्रेट टिप आहे. थोडं ओलसर असं ठेवायचं पीठ. आता हे छान भिजून द्यायचं आहे थोड्या वेळासाठी, तोपर्यंत तुम्ही बाकीचं काम करू शकता. अर्धा तास ठेवलं भिजत तरी पण चालतं, काही नाही फरक होत त्याला. तेथे मी कपडा घेतला आहे स्वच्छ धुवून, त्याच्यावर सगळ्यात अगोदर पाणी टाकून घ्यायचं आहे. जरी ते पाणी नाही वापरलं तर आपलं थालीपीठ चिटकून बसणार या कपड्याला, अजिबात निघणार नाही ते. त्यामुळे सगळ्यात अगोदर पाणी लावून घ्यायचं आहे.
आणि जितकं तुम्हाला मोठं करायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही ते करू शकता. छोटं करा किंवा मोठंसुद्धा करू शकता. शक्यतो आपण जेवढं छोटं करू तेवढं ते दिसायला पण सुंदर दिसतं. आणि जेवढं होईल तेवढं पातळ बनवायचं आहे, म्हणजे भाजलं जातं व्यवस्थित. इथे तवा गरम झाला आहे आता. आता इथे मी हे टाकून घेते. इथे मी टाकून घेतलं आहे. साईडने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकणार नाही. शक्यतो नाही चिटकत, पण तेल टाकल्यावर लाल असं लालसर भाजून निघतं खालून. ते तेल लावून घेतलं आहे मी वरून. किती तेल टाकलं तरी ते कोरडंच दिसतं आपल्याला. शक्यतो जेव्हा आपण खायला घेणार आहे गरम गरम ताटामध्ये तेव्हा त्याच्यावर तूप टाका एक चमचा आणि मग खा, एकदम भारी लागतं. ते मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मला जास्त वेळ लागतो आहे. फुल गॅसवर भाजलं तर ते काळं होणार आणि कच्चं राहणार, त्यामुळे शक्यतो मीडियम गॅसवरच भाजून घ्या. खूप अशी माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाही किंवा लाईक करायलासुद्धा लागत नाही. ह्या पद्धतीने एकदा करून बघा, खूपच चविष्ट झाले होते थालीपीठ आणि पावसाळ्यामध्ये खायला तर खूपच छान वाटतात. फक्त डब्याला देऊ नका मुलांच्या, कारण थंड झाल्यावर चांगलं नाही लागत. कसा वाटला व्हिडिओ आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.